सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याचा प्रस्ताव नसल्याचं सिडको सहव्यवस्थापकीय संचालक शंतनू गोयल यांनी सांगितलंय. सिडकोने जाहीर केलेल्या माझे पसंतीचे घरमध्ये 26,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहेत. मात्र या घराच्या किमती सामान्यांच्या आवाक्या बाहेर असल्यानं या किमती कमी करणार असल्याची माहिती जी आहे ती माजी सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांनी दिली होती. परंतु प्रत्यक्षात अजून तरी घरांच्या किमती कमी होणार नसल्याचे संकेत सिडको सहव्यवस्थापकीय संचालक शंतनू गोयल यांनी सांगितलंय. त्यामुळे सर्वसामान्यांचा भ्रमनिरास झालाय.
नवी मुंबईमध्ये आपला घर नसावा आणि EWS साठी जी अट आहे ती अट आहे. आणि आमच्या ते जसे आहेत तसेच आहे. त्याच्यामध्ये सध्या आम्हाला शासनाकडून कुठलाही आदेश निर्देश प्राप्त नाही आणि आमच्या अशी तयारी आहे की नक्कीच आम्ही जे फ्लॅट्स आम्ही ज्या किमतीला जाहीर केलेले आहेत त्या किमतीलाच जातील.